तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
U P S C, M P S C परीक्षेच्या स्पर्धा परीक्षांसह गरजू विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोफत अभ्यासिकेचे लोकार्पण करण्यात आलं. कल्याण येथील बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेशचंद्र आणि कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते या अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आलं. स्वर्गीय अनिता पाटील यांच्या स्मरणाप्रित्यर्थ रवी पाटील फाउंडेशनतर्फे ही मोफत अभ्यासिका उभारण्यात आली आहे. शिवसेनेच्या माजी स्थानिक नगरसेविका छाया वाघमारे यांनी महापालिकेच्या आरक्षित जागेवर अभ्यासिका उभारण्याची मागणी केली होती, ज्याला तत्कालीन सभागृहाने एकमताने मंजुरी दिली होती. तर या जागेवर अभ्यासिका बांधण्यासाठी तत्कालीन माजी आमदार नरेंद्र पवार यांचे सहकार्य आणि विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने यासाठी निधी प्राप्त झाला आहे. त्यातून या ठिकाणी तळ अधिक एक मजल्याची इमारत बांधण्यात आली असून तळ मजल्यावर पंचवीस जणांच्या अभ्यासाची व्यवस्था असून पहिल्या मजल्यावर सध्या चार संगणक उपलब्ध करून देण्यात आले आहेत, ज्यामध्ये येत्या काळात वाढ केली जाणार असल्याची माहिती यावेळी आयोजक रवी पाटील यांनी दिली. आपल्या दिवंगत पत्नीच्या नावे ही अभ्यासिका सुरू करताना आपल्याला अतिशय आनंद झाला असून या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्यांकडून एकही रुपया घेतला जाणार नाही. तसेच या ठिकाणी येणारा प्रत्येक विद्यार्थी हा I P S, I A S व्हायला पाहिजे अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
नाही, मला वाटतं बरोबर एक वर्षापूर्वी ह्या अ, वास्तूचं भूमिपूजन आपण केलं होतं. त्यानंतर आज अ, अनिता वहिनी पाटील यांचा आज प्रथम स्मृतिदिन आहे. त्याचं औचित्य साधून ही जी वास्तू आहे अभ्यासिका, ही लोकांच्या उपयोगासाठी आहे आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी आपण जागा उपलब्ध करून दिलेली आहे, तर तो त्यांना उपयोग व्हावा हे आजच्या दिवशीचं उद्दिष्ट माननीय शहर प्रमुख रवी पाटील यांनी डोळ्यासमोर ठेवून ही वास्तू लोकार्पण केलेली आहे. अ, मगाशी अ, नरेशचंद्र सर बोलता बोलता बोलले की आपल्या कॉलेजमधून बरेचसे अ, विद्यार्थी यू पी एस सी झालेले आहेत. एक मुलगी काहीतरी इन्कम टॅक्स कमिशनर दिल्ली येथे झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी वाटा ह्या वास्तूचा असावा ही एक कल्पना आमच्या डोक्यामध्ये होती आणि त्या पद्धतीने ते वास्तू उभी राहिलेली आहे. वास्तू अजून मोठी करण्याचा रवी पाटील यांचा विचार आहे आणि ते गरजेचं आहे. पुढील काळाची गरज बघता ते फार गरजेचं आहे. त्या पद्धतीचे प्रयत्न आम्ही दोघंही करू. परंतु आजच्या ह्या दिवशी म्हणजे स्मृतिदिन आहे, ह्या दिवशी लोकांना काय द्यावं, तर ही एक भेट, अनोखी भे भेट लोकांना आपण, त्या विद्यार्थ्यांना आपण दिलेले. मी पाटील साहेबांचं, छायाताईंचं आणि ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केले तर सर्वांचे आभार मानतो.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी कल्याण शहराचा पुणे नगरीप्रमाणे शिक्षण क्षेत्रात पुढे नेण्याचे आवाहन बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेशचंद्र यांना केले. तर अशा प्रकारच्या अभ्यासिका या आता काळाची गरज बनल्या असून अधिकाधिक अशा वास्तू बनवण्यासाठी आपण प्रयत्न करू. तसेच रवी पाटील फाउंडेशनतर्फे उभारण्यात आलेल्या या वास्तूच्या विस्तारीकरणासाठी आवश्यक तो सर्व निधी आपण उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिले. Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.